श्रोते हो नमस्कार. मी Chandrakant Page, Mission Online Counselling चा chief counsellor. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे संदेश परिवर्तनाचा. If you want to change your life, you have to change your life. हे वाक्य मी ज्या दिवशी पहिल्यांदा वाचलं तेव्हा बऱ्यापैकी गोंधळूनच गेलो. असं वाटलं की यातून नेमकं काय सांगायचं आहे, की उगाचच हा एक शाब्दिक खेळ आहे. पण नंतर लक्षात आलं की प्रत्येक फूल जसं रंग, रूप, सुगंध या माध्यमातून आपापल्या परीने सुंदर असतं, स्त्रीच्या सौंदर्याची जशी विविध अंग असतात, पुरुषांच्या इगोचे जसे विविध पैलू असतात, तसं प्रत्येक भाषेला आपलं स्वतःचं रूप असतं, सौंदर्य असतं, नजाकत असते, हळूवारपणा असतो, ठसका असतो, वेगळेपणानं बहरलेलं असं आपलं एक वैशिष्ट्य असतं. या दृष्टिकोनातून ह्या वाक्याकडे मी पाहू लागलो तेव्हा त्याचा आशय लक्षात येऊ लागला आणि हेही कळलं की ह्या एका अगदी साध्या सोप्या वाक्यात खरं तर जीवनाविषयीचा गहन अर्थ आहे, प्रोत्साहनपर संदेश आहे. जर जीवनामध्ये बदल व्हावेत अशी अपेक्षा करत असाल तर जीवनामध्ये परिवर्तन घडवून आणण्याची मानसिकता जोपासा. अगर अपने जिंदगी में कुछ बदलाव चाहते हो तो जिंदगी को बदलने का हौसला रखो. क्या बात है. फक्त एक वाक्य, पण काय सांगून गेले. वाह.